ज्याला घटना कळते, ज्याला कायदा कळतो, हे त्याच माणसाला हे कळू शकतं, इतर माणसाचं हे काम नाही आहे. आणि ज्याला कळत नाही ते वारंवार गुलाल उधळून घेतात. कशावरून गुलाल उधळून घेतात? तर कितीदा जरी गुलाल उधळून घेतला त्यातलं सत्य बदलू शकत नाही. तुम्ही कशाने उधळून घ्या, चमच्याने उधळून घ्या, पळीने उधळून घ्या, जेसीबीने उधळून घ्या, नाही तर पोकल्या नाना मोठं सहाशे पन्नासचं आणि गुलालावरून फुलं उधळून घ्या, सत्य बदलत नाही. आणि सत्य काय आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेली घटना. त्या घटनेच्या बाहेर या देशामध्ये कुणीही जाऊ शकत नाही. लांबू शकतो आपण. आज जे मराठा आंदोलन किंवा इतर आंदोलन जे हाताळत आहेत देशामध्ये, सुरेश कुलकर्णी सराजी क्षमा मागून, ते देशभर त्यांचा एक कार्यक्रम चालू आहे की मेजर जाती आहेत त्या मायनर करायच्या आणि मेजर जाती त्या त्या राज्यातल्या ज्या जाती आहेत त्यांच्या विरोधात इतर सगळे जाती घटक उभे करायचे. हे हरियाणामध्ये झालं जाटाच्या बाबतीत, हे राजस्थानमध्ये झालं जाटाच्या बाबतीत, हे पटेलाच्या बाबतीत झालं याच्यामध्ये, आणि हे यादवाच्या बाबतीत झालं उत्तर प्रदेशमध्ये. महाराष्ट्र हे शाहू फुले आंबेडकरांचं राज्य होतं, ते आता संपलेलं आहे. आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये आता जे चालू आहे दोन्हीकडून उठवून बसून की मराठे कसे मायनस होतील आणि प्रत्येक मराठा सोडून हा माणूस मराठ्याच्या विरोधात कसा उभा राहील, म्हणून ज्यांना आरक्षण देण्याचा अधिकार नाही अशा लोकांना आम्ही शिव्या देतो, त्यांची आईमाई घालतो. पण ज्या ज्या मार्गाने आरक्षण घ्यायचं तो मार्ग आम्ही समजून घेत नाही. हे मराठा समाजाचं दुःख आहे. आणि अनेक लोक मला बोलतात की तुमचं नेतृत्व जर असं असेल तर तुम्ही कुठं जाल उद्याच्या काळामध्ये, आणि मला त्याची जास्त चिंता आहे. म्हणून आजची पत्रकार परिषद आहे की आम्ही चुकीच्या मार्गाने चाललोत आणि समाजाचे आणखीन ते लक्षात येत नाही आपण कुठल्या मार्गाने चाललोत. म्हणून वैध घटनात्मक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो मार्ग या देशाला दिला त्या दिशेने जर मराठा समाज गेला तरच उद्या मराठा समाज ज्याला आपण म्हणतो सांप्रदायिक राहील, तो टिकून राहील, नाही तर संपलेला असेल.